Dhammasamhita YouTube चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सप्रेम जय भीम, नमो बुद्धाय. मी ॲडव्होकेट दिलीप काकडे आमच्या प्रबोधनात्मक Dhammasamhita यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्व प्रेक्षकांचं मनापासून स्वागत करतो. bodhgaya Mahabodhi Mahavihara संबंधातील याचिकांची सुनावणी दिनांक 30 ऑक्टोबर 2025 रोजी सर्वोच्च न्यायालयात आदरणीय न्यायमूर्ती सूर्यकांत आणि आदरणीय न्यायमूर्ती जॉयमल्ला बागची यांच्या न्यायालयात संपन्न झाली. Dhammasamhita ॲक्शन कमिटी ऑफ इंडियाद्वारा सर्वोच्च न्यायालयात दाखल केलेल्या याचिकेच्या वतीने मी स्वतः ॲडव्होकेट दिलीप काकडे, माझ्याबरोबर माझे सहकारी मधुकर मर्चंडे आणि शशिकांत भालेराव उपस्थित होते. या दिवशी संपन्न झालेल्या सुनावणीची माहिती आम्ही अगोदरच्या व्हिडिओद्वारा Dhammasamhita यूट्यूब चॅनलच्या प्रेक्षकांना दिलेली आहे. त्या व्हिडिओला सकारात्मक प्रतिसाद दिल्याबद्दल Dhammasamhita चॅनलच्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून आभार मानतो. हा व्हिडिओ सादर करण्याचा उद्देश हा की bodhgaya महाबोधी महाविहार संबंधातील याचिकांच्या पुढील सुनावणीची तारीख सर्वोच्च न्यायालयाने दिनांक 27 नोव्हेंबर 2025 ही दिलेली आहे. महाबोधी महाविहार या विषयावर सर्वोच्च न्यायालयात आत्तापर्यंत संपूर्ण देशातून एकूण 7 याचिका दाखल झालेल्या आहेत. याचबरोबर मूळ याचिकेमध्ये इंटरव्हेन्शनचे जवळजवळ 15 अर्ज दाखल झालेले आहेत. सर्वोच्च न्यायालयात या सर्व याचिका आणि इंटरव्हेन्शन अर्जांची एकत्रितपणे सुनावणी दिनांक 27 नोव्हेंबर 2025 रोजी होणार आहे. गुरुवार दिनांक 27 नोव्हेंबर 2025 रोजी सर्वोच्च न्यायालयात सुनावणी संपन्न झाल्यानंतर त्याची संपूर्ण व सविस्तर माहिती Dhammasamhita यूट्यूब चॅनलच्या प्रेक्षकांना देण्यात येईल. bodhgaya Mahabodhi Mahavihara मुक्ती आंदोलनाचा विषय तसेच न्यायालयातील घडामोडीबाबत Dhammasamhita चॅनलवर आम्ही वेळोवेळी माहिती देत आहोत. सर्व प्रेक्षकांनी या ऐतिहासिक विषयाच्या माहितीसाठी आमचे अगोदर सादर केलेले व्हिडिओ जरूर पाहावेत. सध्या अस्तित्वात असलेल्या bodhgaya temple act 1949 नुसार महाबोधी महाविहाराच्या प्रबंधनासाठी bodhgaya temple मॅनेजमेंट कमिटी म्हणजेच BTMC जी आहे त्यामध्ये 4 बौद्ध व 4 हिंदू आणि अध्यक्ष गया जिल्ह्याचे कलेक्टर अशी तरतूद आहे. या 9 लोकांच्या व्यवस्थापन समितीमध्ये महंतांचे आणि गया जिल्हा कलेक्टर यांचे सदस्यत्व कायमस्वरूपी म्हणजेच स्थायी आहे. महाबोधी महाविहाराची संपूर्ण मालकी बिहार सरकारकडे आहे. हा कायदा आणि या कायद्यानुसार जी व्यवस्था आहे ती बौद्ध समाजावर अन्याय करणारी आहे. म्हणून हा कायदा रद्द करून महाबोधी महाविहाराचे स्वामित्व, नियंत्रण आणि प्रशासन हे पूर्णपणे भारतीय बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावे ही प्रमुख मागणी सर्वोच्च न्यायालयात याचिकेद्वारे करण्यात आलेली आहे.
भारतात स्वातंत्र्यानंतर प्रार्थना स्थळांचे जे कायदे बनवण्यात आलेले आहेत त्यामध्ये bodhgaya temple act 1949 हा भारतातील कायदे व्यवस्थेत एक अपवादात्मक कायदा आहे. याचे उदाहरण असे की शीख गुरुद्वारा अधिनियम 1925 या कायद्यानुसार जी व्यक्ती केशधारी शीख नसेल तिला त्या बोर्डाचे सदस्य होण्याचा हक्क नाही. फक्त केशधारी शीखच बोर्डाचा सदस्य होऊ शकतो. दर्गा ख्वाजा अधिनियम 1955 या कायद्यानुसार केवळ हनाफी मुसलमानच अजमेरमधील ख्वाजा गरीब नवाजमध्ये सदस्य होऊ शकतो. दुर्गा समिती मंडळामध्ये केंद्र सरकारद्वारा नियुक्त सदस्य होण्याचा अधिकार आहे. जगन्नाथ विहार अधिनियम 1955 अनुसार केवळ हिंदू व्यक्ती जगन्नाथ मंदिर ओडिसामध्ये व्यवस्थापन समितीची सदस्य होऊ शकते. गुरुवायूर देवस्वम अधिनियम 1978 या कायद्यानुसार केवळ हिंदू धर्माला मानणारी व्यक्तीच श्राईन बोर्ड केरळची सदस्य होऊ शकते. मध्य प्रदेश महाकालेश्वर मंदिर अधिनियम उज्जैन 1982 या कायद्यानुसार केवळ हिंदू व्यक्तीच महाकालेश्वर मंदिर उज्जैन की प्रबंधन समितीची सदस्य होऊ शकते. उत्तर प्रदेश काशी विश्वनाथ मंदिर अधिनियम वाराणसी 1983 या कायद्यानुसार केवळ हिंदू धर्माला मानणारी व्यक्तीच ही मंदिर प्रबोधन समितीची सदस्य होऊ शकते. तसेच जम्मू काश्मीर माता वैष्णव देवी तीर्थस्थान अधिनियम 1988 या कायद्यानुसार मंदिराच्या प्रबंधन समितीचा सदस्य केवळ हिंदू व्यक्तीच होऊ शकते. अशा प्रकारे भारतातील या सर्व राष्ट्रीय महत्त्वपूर्ण आणि प्रमुख धार्मिक तीर्थस्थानांनी आपापले धार्मिक मंडळ, व्यवस्थापन समिती अथवा बोर्डामध्ये सदस्यत्व हे केवळ आपापल्या धर्माच्या लोकांनाच होण्याचा अधिकार दिलेला आहे. प्रत्येक कायद्यात तशी तरतूद केलेली आहे. याला अपवाद फक्त bodhgaya temple act 1949 आहे. बोधगया विहार प्रबंधन समितीमध्ये सर्व बौद्ध सदस्य असण्याची तरतूद केलेली नाही. बोधगया येथील महाबोधी महाविहार आणि बोधिवृक्ष याचा परिसर भारत आणि विदेशातील बौद्धांसाठी सर्वात पवित्र आहे. ज्याप्रमाणे इस्लामी अनुयायासाठी मक्का आणि मदिना, तसेच ख्रिश्चन बांधवासाठी प्रभू ईसा मसीहा यांचे जन्मस्थान पवित्र आहे. परंतु महाबोधी महाविहाराबरोबरची दुर्भाग्यपूर्ण गोष्ट अशी आहे की महाविहाराचे संपूर्ण प्रबंधन मात्र बौद्धांकडे नाही. याला जबाबदार 1949चा bodhgaya temple act आहे. त्यामुळे भारत आणि विदेशातील सर्वच बौद्धांकडून हा कायदा रद्द करण्याची मागणी आहे. या मागणीबरोबर इतरही महत्त्वाच्या मागण्या आहेत. त्यामध्ये 1949चा bodhgaya temple act हा कायदा रद्द झाल्यानंतर त्याच्या जागेवर पर्यायी कायदा करण्याचे डायरेक्शन सर्वोच्च न्यायालयाने केंद्र व राज्य सरकारला द्यावेत.
ही मागणी आम्ही आमच्या याचिकेत केलेली आहे. राम जन्मभूमी केसच्या निकालात ज्याप्रमाणे मुस्लिम बांधवांना पर्यायी जागा दिलेली आहे, तशाच प्रकारे bodhgaya महाबोधी महाविहाराच्या केसमध्ये सुद्धा हिंदूंना पर्यायी जागा देण्यात यावी अशी मागणी आम्ही केलेली आहे. तसेच महाबोधी महाविहाराच्या आतील आणि बाहेरील परिसरामध्ये जे अतिक्रमण झालेले आहे ते हटवण्यात यावे ही महत्त्वाची मागणी आम्ही केलेली आहे. महाबोधी महाविहाराची मालकी म्हणजेच स्वामित्व, नियंत्रण आणि प्रशासन हे पूर्णपणे भारतीय बौद्धांच्या हाती मिळाले पाहिजे ही मागणी संविधानिक तरतुदींना धरूनच केलेली आहे. bodhgaya महाबोधी महाविहार या विषयाची ऐतिहासिक माहिती तसेच 134 वर्षापासून महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन सुरू आहे त्याची माहिती आणि न्यायालयीन प्रक्रियेची सर्व क्रमबद्ध माहिती आम्ही Dhammasamhita चॅनलच्या प्रेक्षकासाठी देण्याचे नियोजन करीत आहोत. प्रेक्षकांच्या सकारात्मक प्रतिसादाची अपेक्षा आहे. आपण हा व्हिडिओ पाहिला व ऐकला त्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून आभार. धन्यवाद.